हाय हॅलो नमस्कार. चला व्हिडिओला सुरुवात केली मी आज सकाळी सकाळीच. खूप दिवसानंतर आता आज मी लॉंग व्हिडिओ टाकणार आहे. लाडू गुड मॉर्निंग. मग व्हिडिओ चालू केला नाही, ह्याचे नाटके चालू होते लगेच. हे बघा इकडं भाकरी चालू आहेत माझ्या. रात्रीची राहिलेली भाजी, आज अंड्याची पोळी आणि भाकरी असा मेन्यू आहे. सकाळी सकाळी लवकर काय भाजी करावं ते कळत नाही, त्याच्यामुळे मी रात्रीच अंडे आणून ठेवलेले होते. हे मला वाटत आहे कशाला काय करायचंय. हे बघा बॅग काढली, आता शाळेत चाललाय सकाळी सकाळीच. आंघोळ नाही केली काही नाही. उठलं की पहिले टीव्ही चालू लागती, फॅन लाईट सगळे चालू करून ठेवते. टीव्ही बघायचे नसले तरी टीव्ही चालू करून ठेवावं लागते त्याला. असं नसता घरी बॅग बॅग खेळतो आणि शाळेत जायचं म्हणलं की कंटाळा येतो शाळेत जायला. अभ्यास करतो शहाणा. खेळण्या तर बघा हे कोपरा ना साईडचा, त्याच्यामध्ये सगळ्या लाडूचं खेळणे आहेत. नसतं खेळणे आणायचे असतात, खेळायचं नाही दिवसभर. नसता मला बडबड करून परेशान करतो. खेळण्यासोबत अजिबात खेळत नाही तो. चला लाडू सोबत टाइमपास करून काय आपलं पोट भरणार नाही. आता मला स्वयंपाक करायचा आहे, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. लाडूच्या नादात माझी भाकर करपून गेली. हे बघा भाकरी कशा करते मी सुंदर. मला पण येतात का अशा भाकरी करता, मला कमेंट करून सांगा. हे बघा कसं ओढतंय मला. लाडूचे पप्पा उठलेत आता, त्यांच्यासाठी मला आता चहा गरम करायचा आहे. सकाळी मी चहा पिते ना त्यावेळेस ते उठत नाहीत लवकर, आणि उशिरा उठला तरी पण चहा लागतो. चहा द्यायला नाही पाहिजे तसं त्यांना. हे बघा आत्ता उठून आलेत. गुड मॉर्निंग म्हणा ना.
Good afternoon.
<laughs> आता ब्रश करते बरं का. बघा
बस कर बस. काय जादू <laughs>
सकाळी सकाळी यांच्या अशीच मस्ती चालू असते, त्याच्यामुळे मला उशीर होतो सगळं काम आवरायला.
कसला काय ते?
चला आता मी ह्यांच्यासाठी पोळी बनवते. ह्यांच्यासाठी आता चहा गरम करायला ठेवलंय आणि मी आता देवपूजा करून घेते.
व्हिडिओ काढ म्हणलं तर फोटो काढत बसला.
Thank you. हा बघा, लाडूला चहा प्यायचंय. लाडू बार काय, तू चहा प्यायचा नसते, तुला आईस्क्रीम देऊ. आईस्क्रीम खायचं तुला. हे बघ कसं माकडासारखं उड्या मारतोय बघा.
धर धर. त्याला ते कप देतात का? मी तुम्हाला ते हंड्यात देते. दे त्याला कप दे. ह्यात देऊ का तुला?
ह्याच्यात त्याला का पाहिजे? हा. धरा. काय प्यायचं तुला माकडू? ऐ माकडू, काय प्यायचं तुला?
चहा नाश्ता झाला आणि लाडूच्या पप्पांनी जेवण वगैरे पण केलं आणि ते कामाला निघून गेले. ते गेल्याच्या नंतर मग माझं भरपूर मागे काम असतात. ते असतानाच मी झाडून पुसून काहीच करत नाही. पहिले त्यांना जेवण बनवून वाटायला होते आणि नंतर बाकी कामाला लागून जाते. कारण सकाळी काम आवरून जर ठेवलं ना तर काही उपयोग नाही. हे बाप लेकांना पुन्हा सगळं घाण करून ठेवते. इकडं मी ना हातरून पांघरून सगळे व्यवस्थित करून ठेवत होते. जे लोक बाहेर कामाला जातात ना त्यांना असं वाटतं की घरी राहणाऱ्या बायकांना काय काम असतं. पण मी तेच दाखवून देण्यासाठी ना हे सगळं शूट करते की घरी राहणाऱ्या बायकांना पण खूप जास्त काम असतं. जर तुम्ही कामावरून घरी वापस आल्यानंतर सगळं घरामध्ये व्यवस्थित जिथल्या तिथे दिसत असेल ना तर त्याच्या मागं ना घरी राहणाऱ्या बायकांची खूप जास्त मेहनत असते. तर चला इकडे कपडे वगैरे वॉश करत होते, कारण लाडू झोपलेला होता. तो जर जागा असला ना तर मग पाणी खेळतो. त्याच्यामुळे पहिले मी त्याला झोपी घालते आणि नंतर मग कपडे वगैरे वॉश करायला घेते. खूप दिवसाच्या गॅपनंतर ना आपले लॉंग व्हिडिओ येतात, त्याच्या मागचं कारण पण आहे तसं, कारण डबल डबल शूट करायला खूप जास्त कंटाळा येतो. जर व्हिडिओला रिस्पॉन्स भेटत असेल ना तर मग काही हरकत नाही तेवढा टाईम घालायला. तुम्ही व्हिडिओला लाईक आणि शेअर सबस्क्राईब करत राहा. मी तुमच्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येईल. शॉर्ट व्हिडिओ तर मी नेहमी रेग्युलर अपलोड करते, ते सुद्धा बघत जा तुम्ही आणि त्यालासुद्धा खूप जास्त प्रेम द्या. तुमच्या सपोर्टची माझ्या व्हिडिओला आणि मला खूप जास्त गरज आहे. चला मी व्हिडिओला इथंच थांबवते. भेटू आपण उद्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय.